Jan Sanvad YouTube channel सर्व प्रेक्षकांना नमस्कार. हा व्हिडिओ आपण संपूर्ण बघावा अशी विनंती आपल्याला करतो. त्याचबरोबर या ठिकाणी आपण आपलं मत व्यक्त करावं, सबस्क्राईब करावं, शेअर करावं आणि जास्तीत जास्त माहिती पोचवण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करावा. आज आपला जो विषय आहे तो जातनिहाय जनगणना करण्याचा जो केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल आपण केंद्र सरकारचं अभिनंदनच करूया. परंतु ही जनगणना करताना काही मनामध्ये, आपल्या मनामध्ये जे काही प्रश्न आहे याचं कारण असं आहे की आपल्या देशामध्ये ही जी आर्थिक रचना जी आहे, म्हणजे जाती उतरंडीमध्ये आहे, तीमध्ये काही जातीमध्ये सर्व साधनसंपत्ती आहे आणि काही जातींना या ठिकाणी राहायला घरासाठी जागा नाही. अशा पद्धतीमध्ये आपली ही जाती उतरंड आहे आणि म्हणून जनगणना कर करताना या ठिकाणी नुसतीच डोकी न मोजता त्या ठिकाणी त्यांचं शिक्षण, त्यांचं आरोग्य, त्यांना राहण्यासाठी घर, त्यांना रेशन कार्ड आहे किंवा नाही, आधार कार्ड आहे किंवा नाही, या गोष्टीचा सुद्धा या ठिकाणी सर्वे झाला पाहिजे. आणि आपण बघितलं आहे की एन के आयोग जो एकोणावीसशे म्हणजे दोन हजार अकरा बारा साली एन के आयोगाने जेव्हा अहवाल दिला त्या अहवालामध्ये देशामध्ये जवळपास अकरा कोटी भटके जे लोक आहेत त्यांच्याकडे कुठलीच साधनं नाही. म्हणजे रोजगारासाठी एका राज्यातून दुसऱ्या राज्यात, एका शहरातून दुसऱ्या शहरामध्ये कुठेही ते स्थावर नाही आहे. आणि आता ती संख्या आपण बघितली की दोन हजार बारा ते दोन हजार आज पंचवीस आहे, तर ती संख्या निश्चितपणे पंधरा ते सोळा कोटीच्या दरम्यान या ठिकाणी गेलेली आहे. आणि जरी स्वातंत्र्यानंतर आपण पंच्याहत्तर वर्षामध्ये रोजगार मिळाले, मागासवर्गीय लोकांना सुद्धा या ठिकाणी शिक्षणाच्या माध्यमातून व्यवसाय आणि नोकरी या सगळ्या गोष्टी मिळाल्या, परंतु अजूनही काही जाती ज्या आहेत जाती उतरंडीमध्ये की काही जातींना सवलती जरी असल्या पण तिथपर्यंत ते पोहोचू शकलेले नाही आहे. म्हणजे शिक्षण नाही मिळालं त्यांना, शिक्षण नसल्यामुळे नोकरी नाही आहे. आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत, शेती व्यवसाय असेल त्यावर त्यापासून तर निश्चितपणे भटके वंचितच आहे. आपलं उदाहरण घ्यायचं तर महाराष्ट्रातली जी पाशेपारधी जमात आहे त्यांना आपण जन्मतःच गुन्हेगार ठरवलेले आहे. त्यांच्याकडे कुठलीच साधनं नाही आहे, त्यांना कोणी गावात पण राहून देत नाही आहे. म्हणजे अशा सगळ्या गोष्टी आहे. आता ह्या आपल्या स्वातंत्र्य म्हणून पं पंच्याहत्तर वर्ष झाले, आपण बघितलं की आपण म्हणतो विकास झाला, तो विकास एका ठराविक वर्गाचा झाला आणि बाकीचा वर्ग जो आहे तो अजूनही विवंचनेमध्ये आहे.
शिक्षण असेल, आरोग्य असेल, या विवंचनेमध्ये आहे. आणि खरोखर मला वाटतं जाती निहाय जनगणना करून हा सगळा प्रकार जो आहे या देशामध्ये जी आर्थिक विषमता जी आहे ती विषमता या सर्वेमधून बाहेर येईल आणि मग सरकार निर्णय घेईल ना, मग त्यांना त्या ठिकाणी सगळ्या सोयी द्यायच्या असतील, सरकारला निर्णय घेणं सोपं जाईल की खरोखर कुठल्या जातींना या ठिकाणी मदत केली पाहिजे. हे या गोष्टी आपण निश्चितपणे याच्यामधून बाहेर निश्चितपणे येतील. आणि एक लक्ष एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण बघितलं आहे की लोकसंख्या एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे आणि देशामध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि रोजगार त्या पद्धतीने या ठिकाणी उपलब्ध नाही. आणि म्हणून ओबीसीमध्ये आरक्षण मागणं, एस या ठिकाणी एस टीमध्ये आरक्षण मागणं, अनेक जाती या ठिकाणी मागणी करत आहेत. तेव्हा याला कुठेतरी छेद द्यायचा असेल तर जातीनिहाय जनगणना करून त्या पद्धतीनं त्यांना आरक्षण देणं, त्या पद्धतीने नोकऱ्यांमध्ये त्यांना स्थान देणं, त्या पद्धतीने साधन संपत्तीमध्ये स्थान देणं, या ठिकाणी ते त्या त्या दृष्टिकोनातून हे तो मार्ग सुकर होईल. आणि म्हणून आपण ही जी जाती जनगणना आहे याला राजकीय सामाजिक संघटनांनी सगळ्यांनी एक प्रकारे लक्ष घालून या ठिकाणी सर्वे करताना आपण त्यांना या ठिकाणी निश्चितपणे मदत केली पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.